नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका ताईच्या कमेंटवरून 32 छातीच्या मापासाठी 8 इंचाच्या बाहीचं कटिंग कसं करायचं हे अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बाहीसाठी कोणकोणती मापे लागतात ते आपण बघूया. तर इथे बाहीची उंची आहे 8 इंच, छाती आहे 32 इंच, आर्महोल आहे 7.5 इंच. तर आर्महोलचं माप आहे ते कसं मोजायचं तयार मापाच्या ब्लाऊजवरती ते पुढे आपण स्टेप बाय स्टेप बघूया. तर इथे बघा 7.5 इंच आर्महोल आहे तर त्याच्यात 1 इंच शिलाई मार्जिनचं पकडायचं तर आलं 8.5 इंच. तर ही आपली बाहीची घडी येणार आहे, बघू शकता. म्हणजे जेवढा काही तुमचा आर्महोल येईल मापाच्या ब्लाऊजवरती मोजून त्याच्यात 1 इंच तुम्हाला प्लस करायचं आहे, म्हणजे तुम्हाला बाहीची घडी आहे ती मिळणार आहे. ठीक आहे. तर इथे आपण मापाच्या ब्लाऊजवरती आता आर्महोल कसा मोजायचा ते बघूया. बऱ्याच नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना हे माहीत नसतं. तर हा मापाचा ब्लाऊज आहे समजा तुमचा, तर याचा आर्महोल तुम्ही या पद्धतीने मोजायचा आहे. शोल्डरपाशी व्यवस्थित आपल्याला टेप आहे तो पकडायचा आहे आणि जसा आर्महोलचा आकार आहे तसा गोल गोल टेप फिरवत आपल्याला या पद्धतीने आर्महोलचं माप काढायचं असतं. तर इथे बघा शिलाई मार्जिन जिथे संपलेलं आहे तिथे 7.5 इंच येत आहे आर्महोल आपला. तर या पद्धतीने आर्महोलचं माप काढायचं असतं आपलं मापाच्या ब्लाऊजवरून आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 1 इंच प्लस करायचं आहे शिलाई मार्जिन, म्हणजे आपली इथे बाहीची घडी आहे ती आपल्याला भेटणार आहे. तर कोणत्याही मापाच्या बाहीची घडी तुम्ही या पद्धतीने काढायची आहे मैत्रिणींनो, कधीच तुमची बाही कमी पडणार नाही. तर इथे बघा डबल फोल्डमध्ये मी पेपर घेतलेला आहे आणि त्याला या पद्धतीने मी 8.5 इंचावरती आता फोल्ड करणार आहे. तर आपला आर्महोल मापाच्या ब्लाऊजवरती किती आलेला होता 7.5 इंच, त्याच्यात 1 इंच शिलाई मार्जिनचं पकडलं तर आलं 8.5 इंच. तर या पद्धतीने 8.5 इंचावरती पेपर आहे तो फोल्ड करायचा आणि तो एक्स्ट्राचा आहे तो मी इथे कट करून घेते. तर इथे बघा आता स्टेप बाय स्टेप आपण मापे कशी टाकायची, उंचीमध्ये किती प्लस करायचं हे बघूया. तर सर्वात अगोदर बघा बाहीची घडी कशी काढायची हे तुम्हाला समजलं. जेवढा आर्महोल आहे त्याच्यात 1 इंच प्लस करायचं म्हणजे आपली बाहीची घडी आहे ते येते. आता उंचीमध्ये आपल्याला किती इंच प्लस करायचं आहे, 1 इंच शिलाई मार्जिनसाठी. ही अस्तरची बाही आहे म्हणून 1 इंच प्लस करत आहोत आणि बिना अस्तरची बाही असेल तर 2 इंच प्लस करायचं आहे. ठीक आहे. तर इथे 8 इंच बाहीची तयार उंची आहे त्याच्यात 1 इंच प्लस करून मी 9 इंचावरती मार्किंग करून घेतलं. तर या पद्धतीने 9 इंच या पद्धतीने उंचीचं मार्किंग करून घेऊया आपण आणि आता त्याची सरळ रेषा आहे ती आखून घेऊया.
तर इथे बघा बाहीची घडी कशी काढायची हे तुमचा प्रश्न सॉल्व्ह झाला असेल. तसेच उंचीमध्ये किती आपल्याला मार्जिन ॲड करायचं असतं ते मी तुम्हाला सांगितलं. आता कॅप हाईट कशी घ्यायची असते हे बऱ्याच नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना जमत नाही, तर त्यांच्यासाठी पण इथे सिक्रेट फॉर्म्युला सांगते. आपण बाहीची घडी किती घेतलेली होती, 8.5 इंच, तर त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचं आहे, तर आलं 9 इंच. तर आता कॅप हाईट काढण्यासाठी या पद्धतीने तुम्हाला टेप आहे तो तिरका ठेवायचा आहे बंद बाजूकडून आणि जिथे 9 इंच येत आहे तिथं मार्किंग करायचं. तर बघा आपण बाहीची घडी 8.5 इंच घेतलेली, त्याच्यात अर्धा इंच प्लस केलं तर आलं 9 इंच आणि तिथे मार्किंग करून घेतलं आणि वरून खाली असं मार्किंग मोजलं आपण कॅप हाईटचं, तर बघा ऑटोमॅटिक आपल्याला 3 इंचावरती कॅप हाईटचं मार्किंग आहे ते मिळालेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही कॅप हाईटचं मार्किंग काढायचं आहे, म्हणजे तुम्हाला कोणत्याही उंचीसाठी किती कॅप हाईट घ्यायची हा प्रश्न उरणार नाही. ठीक आहे, तर आता त्या कॅप हाईटच्या मार्किंगपासून असं आपल्याला पुढे 7.5 इंचावरती असा तिरका ठेप ठेवून मार्किंग करायचा आहे. जो आपला मापाच्या ब्लाऊजवरती आर्महोल आलेला होता तयार 7.5 इंच, बघा या पद्धतीने तिरका टेप ठेवून त्याचं मार्किंग करायचं. तर हेच आपलं मेन फिटिंगचं मार्किंग असतं मैत्रिणींनो. तर इथे बघा आता बंद बाजूकडून 1 इंचावरती आणि 2 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. 1 इंचावरती आपण पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करतो आणि 2 इंचावरती पाठीमागच्या मुंड्याचा शेप देऊन घेऊया. तर इथून 2 इंचाचा पॉईंट आणि इकडचा 7.5 इंचाचा पॉईंट जोडत मी सिंपल या पद्धतीने मुंड्याचा शेप दिलेला आहे, बघू शकता. आणि त्या 7.5 इंचाच्या पॉईंटपासून पुढे 2.5 इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. इथून खाली आता 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे, म्हणजे पाठीमागचा आणि पुढच्या मुंड्यातलं अंतर आहे ते आपलं 1 इंचाचं यायला हवं. ठीक आहे, तर इथे बघा 1 इंच परफेक्ट येत आहे. तर आता इथे हा 1 इंचाचा पॉईंट, इथला 1 इंचाचा पॉईंट आपल्याला जोडत शेप आहे तो द्यायचा आहे पुढच्या मुंड्याचा. आणि जर तुम्हाला शेप देता येत नसेल तर पेपर असा आपल्याकडे फिरवून घ्यायचा आहे आणि इथपर्यंत आकार देऊन घ्यायचा अगोदर 2.5 इंचाच्या मार्किंगपर्यंत, आणि तिथून 1 इंचापर्यंत असा हा आकार आहे तो आपल्याला खोलगट देऊन घ्यायचा आहे, बघू शकता या पद्धतीने. अगदी सोपी पद्धत आहे मुंड्याचा शेप द्यायची मैत्रिणींनो, तुम्हाला कुठेच जास्त मार्किंग करायची गरज नाही. अगदी परफेक्ट तुम्ही आकार आहे तो द्यायला शिकणार आहात. जर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला पण अगदी इझिली जमणार आहे कोणत्याही बाहीचं कटिंग मैत्रिणींनो. तर इथे बघा पुढच्या मुंड्याचा एकदम प्रॉपर शेप दिलेला आहे. आता जेवढा काही तुमचा दंडघेर असेल त्याचं मार्किंग करायचं आहे, तर मी इथे 5.5 इंचावरती मार्किंग केलं आणि त्याच्या पुढे 1.5 इंच 2 इंच तुम्हाला हवं असेल तेवढं तुम्ही शिलाई मार्जिन घेऊ शकता. आता ही शिलाई मार्जिनची रेषा आहे ती मी आखून घेते. तर आतापर्यंत बाहीचे भरपूर तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील, पण एकदा या पद्धतीने एकदा bahi cutting करून स्टिच करून मला सांगा मैत्रिणींनो, एवढी परफेक्ट bahi बसते, तुम्ही दुसरा कोणताच व्हिडिओ बघणार नाही नंतर. तर इथे बघा आपली 8 इंचाची परफेक्ट bahi इथे मी तुम्हाला कशी कटिंग करायची ते सांगितलेलं आहे. तर हे आता आपण कट करून घेऊया.
आणि याच्यामध्ये काही समजलं नसेल तर प्लीज कमेंटमध्ये नक्की विचारत चला, मी सर्वांच्या कमेंट आहे ते वाचत असते मैत्रिणींनो. तर इथे बघा दोन्ही पेपर पकडून मी पाठीमागचा मुंडा अगोदर कट करून घेतला आणि नंतर या पद्धतीने bahi सरळ ठेवायची आहे आणि नंतर मग पुढचा मुंडा आहे तो कट करायचा आहे. तर बाहीचा शेप पण बघू शकता तुम्ही, खूप एकदम परफेक्ट आलेला आहे. या पद्धतीने आपला खोलगट आकार यायला हवा बघू शकता पुढच्या मुंड्याचा, म्हणजे आपल्या बाहीला कुठेही घोळ आणि चुन्या वगैरे येत नाहीत. इथे बघा आता पाठीमागचा मुंडा आहे तो मी डार्क करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल दोन्हीतलं प्रॉपर आपला अंतर आहे ते परफेक्ट 1 इंचाचं यायला हवं. आणि बाहीचा शेप पण बघू शकता तुम्ही एकदम सुंदर आलेला आहे. आणि या पद्धतीने बाहीचा आकार जर तुमचा आला तर कुठेच बाहीला तुमच्या चुन्या वगैरे पडणार नाहीत. बघू शकता हा मोस्टली पुढच्या साईडचा मुंडा आहे तो एकदम परफेक्ट असा खोलगट यायला पाहिजे. आणि स्टिच झाल्यानंतर बघू शकता bahi आपली अशी परफेक्ट बसते फिटिंग केल्यानंतर. इथे बघा अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला 8 इंचाच्या बाहीचं 32 छातीच्या मापासाठी कसं कटिंग करायचं हे सांगितलेलं आहे एका ताईच्या कमेंटवरती. आता ही bahi मी तुम्हाला चेक पण करून दाखवते, आपली bahi कुठे कमी तर पडत नाहीये ना. तर इथे बघा हा पुढचा भाग घेतलेला आहे म्हणून मी पुढच्या भागाला लावून दाखवते. आणि ते शोल्डरच्या इथं अर्धा इंच सोडायचं ना, असं गोल गोल टेप पकडत आपल्याला bahi check करून घ्यायची, आतला पॉईंट बरोबर 7.5 इंचाचा मॅच होत आहे की नाही, तर एकदम परफेक्ट येत आहे. आणि राहिलेलं आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे बघू शकता. बाहीचं परफेक्ट आपलं कटिंग झालेलं आहे. तर मैत्रिणींनो चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. सर्वांच्या कमेंट्स मी वाचत असते, प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी, फोटक्स ब्लाऊजसाठी पण खूप कमेंट्स आलेले आहेत, त्यांच्यासाठी पण मी व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.